फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण आलो घरी बघा, 3:30च्या दरम्यान घरी आलो आपण. तर हे बघा कसा राडा चालू आहे बघा घरात, हाय का? आई वडिलांचं प्रेम बघा कसं काय दिलंय आमच्या घरच्यांनी. भाजी मंडई बघा कशी भरून दिली माझ्या आईबापांनी. जर वेळेस गेली की काय ना काय देते तीच बघा. ही वाटाणा खाती, पुरीला लय भूक लागलेली होती इमर्जन्सी, मग मॅगी बनवली. आणि हे गेले, मॅगी बी घरात नव्हती शिल्लक, तर मग काय झालं, हे गेले आणि मग ह्यांनी मॅगी वगैरे घेऊन आले. तर इकडे बघा काय दिदी, इकडे सर सर इकडे इकडे सर की दिदे. दीदी तर हालानाच कुंभकर्णच आहे, नाही उठणार नाही. ही बघा मक्याची कणसं कसले भारी भारी आहे ती. ही तर सुंदर आहे बघा. हे बघा मी दिलंय आमच्या चाकवताची भाजी. ही सगळं कसं काय वाटतंय मग बघा. हे तुम्हाला खोटं नाही सांगत, ही अर्धा अर्धा किलो आहे ही सगळंच बरं का. आणि इकडं आहे बघा बाजरी 5 किलो घेतली हो काही. आपल्या इथं बाजरी कशी चालू आहे 35 36. हे आमच्या घरचं आहे कढीपत्ता, माझ्या फ्रेंडला देऊन आली मी आत्ताच. तर मला ती बोलली कुठला, तर म्हणलं अहो घरचं आहे आमच्या. आणि हो काही मिरची आहे ती, लिंब आहे ती, सगळंच आहे बघा. हो का कसं काय आहे मग, आहे का नियोजन छानपैकी? खायला यावंच लागतंय, शुद्ध शाकाहारी आहे आम्ही, आहे का नाही दिदी? महिनाभर फक्त, नंतर नाही मग. महिनाभर शुद्ध शाकाहारी असतात माणसं, नंतर नाही. आणि आल्या आल्या एवढी कपडे जी होती ना माझी, तेवढ्या कपड्याचा ढीग धुवून ठेवलाय बघा. आणि आता तुम्हाला दाखवते मी किती मोठे कपडे धुतले. हिला जेव म्हणती माझ्या आई, जेव जेव जेव, तर ही जेवली नाही बघा. आणि आल्या तुझ्या हाताने खा खा. हिचं बी डोकं धुतलं हो का दीदीचं माझ्या, आंघोळ बिंघोळ घातली तिला. त्यांना वास जातोय, वास बघा बावळट. एवढंच आहे एक आमचं. धर पटकिनी उरक दीदी. आमच्या दोघांना बी आम्ही मॅगी ठेवली. बिना मोबाईलचं बघायचं आणि खायचं असतंय, नाही तर हो कानाखाली बसती मग जोरात. संग असते तिला खायची सुद्धा वार्ता नसती ना काय नसती. आणि घरी आलं की मग स्वतःच्या नादात सगळं कसं करतंय. एवढ्या सुंदर गुलाबाच्या पाकळ्या गुलाब म्या माझ्या झाडाचं तोडून फाडून नका कसं गेलंय पोरीने. लय मूर्ख या, ऐकत नाही. कशी करते, दग कशी करते. ही स्वीटकॉर्न 15 रुपयाला एक आहे बघा. आता बघू आपण सोलू. हे वाटाणा सोलत्यात का सोलत्यात, तर उद्याच्याला मटर पनीर बनवायचे म्हणून सोलत्यात. उद्या उपवास सोमवार आपला. मग मला 2-3 दिवस झालं पनीरच खायचंय.
आमच्या आंटीने केलं तर पनीर खाती. तिथं दोन पीस खाल्ले. मग मम्मी म्हणली, करू का घरी पनीर? तर म्हणलं, नको करू पनीर, कशाला करती मम्मीला म्हणलं. मग काय झालं, पप्पांनी दोन तीन वेळा हेलपट घातलं पण पनीर काय आम्हाला भेटलंच नाही. मग म्हणलं जाऊ दे, पप्पाला म्हणलं जाऊ दे, मी खाईन बारामतीत गेल्यावर निंबाळकर डेअरीचं पनीर, आता काय करू. मग हे म्हणले आजच करू, तर नको म्हणलं, एवढा मोठा वाटाणा आणलाय म्हणलं, चांगला मसाले व्हेज बिर्याणी बनवू म्हणलं. दम बिर्याणी व्हेज बनवते बघा मी, बटाटा बिटाटा सगळं टाकून टाकाटकच करते. अयो टमाटा, अगं दिदे टमाटा इतका महाग झालाय, काय तुम्हाला सांगायचं. टमाटा कसा झालाय व?
50 रुपये किलो.
50 रुपये काय काही बी काय सांगताय, 60 रुपयाचं सांगितलं तिने, 30 रुपये पावशेर म्हणली. 3 चोक 12 कसा किलो झाला बघा की मग. 120 रुपये किलो झाला, 30 रुपये पावशेर.
50 रुपये अर्धा किलो म्हणतात ते वाटतं.
50 रुपये अर्धा किलो का? होय जरा दिदे, 60 रुपयाचा अर्धा किलो, 50 रुपये अर्धा किलो. पुढे दिदे पुढे. अहो आता हिला मॅगी चारती या. तर बघा सर्वांनी मंडई मग आमची कशी काय टकाटक ठकाठक आहे का. तर आमच्या आईचा जीव लय तुटतो माझ्यासाठी हो का. लसूण चिवडा तिने खायला त्यांना घरात आणलेला होता, त्यातलाच मला माझ्या आईने दिला. आईचं प्रेम बघा किती असतं जगात, आईशिवाय खरंच कोण नसतं. किती काय झालं तर डोळ्यात पाणीच येतं आईचं नाव काढलं तरी. कारण आमच्या मम्मीला ना लय असं ही असतं आमच्या मम्मीचं, हिनी तायडे तिन्ही तायडे अशी करते अहो, काय करायचं. पण ह्याला कदरच नाही आमच्याला, लय हे आगाव. ए खा गप, पुढे बघ इकडे. एका हाताने व्हिडिओ काढायचा, एका हाताने चारायचं. आणि तिथं लय नखरा करते खायच्या बाबतीत, त्यांना असं वाटतं की ती खाती का नाही काय माहीत. आमच्या घरच्यांना तिथं नुसती दंग खेळण्यात असती, ही तर काहीच नाही. आंघोळ केली आहे त्यामुळे टिकली बिकली काय लावली नाही, डोकं नाही धुतलं, फक्त आंघोळ केली आल्यानंतर बरं वाटलं, कारण लय चिक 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 साऱ्या रोडने होती बिनकामाचं. मग म्हणलं नको बाबा, म्हणलं आंघोळच करावी. आंघोळ केलं की पहिली कपडे धुवून टाकली, इतकी कपडे जी होती आता येताना घातलेली कपडे सगळंच होती, धुवून टाकली मी. जाऊ दे मग आता पावसा पाण्याचं काय करायचं म्हणलं, लय गरम बी होतंय सगळंच होतंय म्हणून जाऊ दे तिकडंच म्हणलं. आणि ह्यो कोबी आहे का नाही, 10 रुपयाला तर मी आणलाय ना, आमच्या इथं 20 रुपयाला कोबी आहे. म्हणलं मंचुरियन वगैरे बनवावं, काहीतरी बनवावं आहे का नाही हो. त्या दिवशी मी ह्याचं बनवलेलं मंचुरियन, आता काय काय त्याला म्हणते ती, कशाचं केलं तर सोयाबीनचं, सोयाबीनचं. दरे तिथे छान वाटलं तेवढाच एक दिवस आपला कालचा. सकाळी गेली की आज तर आली बी. काल सकाळी गेलती मी राखी बांधायला, मला व्हिडिओ काढायचा होता बरं का, पण माझ्या काही लक्षात एवढं आलंच नाहीये. धर तिथे पुढे कसं काय लक्षात आलं तीच कळलं नाही अहो. सगळीकडे व्हिडिओ काढायचे ते मला बोलल्या सगळ्या माझ्या दोघी भाऊजाई बोलल्या की ताई तुम्ही व्हिडिओ का नाही काढला, इथं काढायचा होता. तर आज माझ्या लक्षातच नाही. आता म्हणलं जाऊ दे. समृद्धी मला म्हणत होती, माझी भाऊजाई धाकटी मला म्हणली, ताई तुम्ही व्हिडिओ का नाही काढला इथं? अगं म्हणलं काढीन, पण माझ्या लक्षातच आलं नाही. व्हिडिओ काढायला पाहिजे होता, मी चुकलंच माझं. जाऊ दे आता, परतच्या वेळेस काढीन, तुम्हाला दाखवीन. तुम्ही मला म्हटलेलं होतं ताई तुमचं घर दाखवा, हे दाखवा. तर कसं झालं माहिती आहे का, एक तर जायलाच किती वेळ गेला आणि थांबायलाच कुठं भेटलं नाही, काय नाही. पोरगी रडत होती. आता पोरगी तर माझी का नाही लय रडते अहो. कुठं जायचं म्हणलं की घरी चल घरी चल गच करते. आणि कुठं घरी चल माहिती आहे का, आपल्या आईच्या घरी <laughs> अशी म्हणती. असले आगाव आहे दिदी, आहे ना दिदी? कुठं जायचं असतं तुला? थांबा तिलाच विचार आता, कुठं जायचं होतं तुला? हा आईपशी. तिची बहीण लय मिस करते. अशा दोघी बहिणी बहिणी आगाव आहे त्या. ती बुबी आणि ती लय दोघींचं भांडणं बी लय तेवढीच असतंय आणि तेवढाच हे असतंय बघा दोघींचं. काय करता मग, जाऊ दे आता. तर हो का आमचा नवरा मला असं सोलून शेंगा, थांब दे मला शेंग खाऊ दे. वा हा हा देते तर शेंगा सोलून. शेंगा आणल्या अर्धा किलो. इकडे दिद्या, हो का दिद्या, शेंगा अर्धा किलो घेतल्या. आपल्या इथं 50 रुपयाचे अर्धा किलो. तर फलटणमध्ये कशा आहेत शेंगा माहिती आहे का? ह्या शेंगा फलटणमध्ये 40 रुपयाच्या अर्धा किलो, 80 रुपये किलो शेंगा. 1 किलो आणणार होती, परत म्हणलं नको बाई तशीच राहते. वाटाणा तर कसला फ्रेश आहे गावरा नका. त्या बाईचा घरचा वाटाणा होता. ह्या ही वाटाणा बघा, त्या बाईचा घरचा वाटाणा होता त्या त्या आजीचा. मला म्हणजे अगं पोरे हे घरचा वाटाणा आहे. तर म्हणलं बरं बरं ठीक आहे, असू द्या. लय छान वाटते. थांब दे आधी ही खा, मग ती खात बस. नको खा धर, मला उठायचंय, मला ही करायचं जायचंय. धर इकडे पुढं पुढं घे तोंड. सांडलं तिथे तो. हो का, त्या बाईचा घरचा वाटाणा होता. मला म्हणले घे अगं ताई घे. घेतला बाई आता सगळं अर्धा अर्धा किलोच घेतलं, जाऊ दे मरू दे. मला मॅगीमध्ये पाणी आवडतं जास्त, सूप सारखं प्यायला भारी वाटतं बघा. सगळ्या भावांबरोबर फोटो काढले, त्या राखी बांधावर छान वाटलं बघा. कधीतरी जाण्यातच मज्जा असते, मस्त वाटतं. कधीतरी जायचं आणि कधीतरी यायचं, छान वाटतं त्यांना पण. बाई ती म्हणून तरी भारी वाटतं, कधीच्या काळात नका होईना, नाही का? असं नाही की फक्त आपण ही कशा रक्षा पौर्णिमेला आणि भाऊबीजेला. आता कसं असं माहिती का, मी कधी गाडीवर गेली का नाही जास्त वेळ नाही बसतो, थोड्या वेळ बसते की लगेच हे मला म्हणतात चला की जावं लागतं. नवरा चल म्हणला की आपल्याला जावं लागतं का नाही, नाही तर त्याला महत्त्वाचं. आता कांदा आणायचं होतं मला, तर बघू आता कांद्याचं. मला तर जाऊच वाटणार नाही. हे मला म्हणजे जाऊ मॉलला. माझ्या आईचं प्रेम तुम्हाला दाखवते हो का.
ही भेळीचा पुडा माझ्या मम्मीने मला पैसे दिले ते. मम्मी मला म्हणली, तायडे भेळ तुला लय आवडती, घेऊन जा. मग भेळ आणली आणि पावशेर लाडू आणले आणि तिला दोन त्यातलं दोन असते दोन तीन आणि ही हो का मला दोन आणल्यात. काय करायचं? आणि हो बाई माझी मॅगी होती. हाय का यावं लागतंय का नाही खायला? मी मला काय करणार, सूप ठेवणार आहे. मला सूप खूप आवडतं. दिदे इकडं आण ग ती चमचा आणि ताट पटकीन ये घेऊन ये लवकर. लय काम चुकार पुरगी, ऐकत नाही कसलंच काम. मोबाईल ठेवू बंद करावं दीदीचे पप्पा. मोबाईल बंद कर बिलकुल. हो का, ऐकलं का? नाही करणार. अव लय रगील झाली या. चेचाय पाहिजे हिला जरा वाईस हाताखालनं काढायची अगो दोनदा.
उलट बोलले नाही आणले लावून देईन मी.
हा बराबर बापाला राग आला नाही उलट फालट.
करणार हे नाही करणार ते नाही करणार. तू मोठे का मी? तुझा फोन फोन.
चिडलं चिडलं. हो का?
तुला का?
या मॅगी खायला सर्वांनी. एक दिदीला पुडा ठेवलाय मी बघा. हो का इथं दिदीला पुडा दिसतो एक. इथं आम्हाला आहे हो का मॅगी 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 आहे का मॅगीच. आणि आणि तुम्हाला सांग दाखवते बघा कपडे किती धुतले ते मी. हो का इथलं अख्खं घर सगळं टाकाटकच राहिले. हा हा का तुम्ही तर काय कपडे धुतलेत का काय? हो का लय कपडे धुतले ते. अहो काय सांगायचं काय. हं. सगळे कपडे. आणि आता पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसाचं आगमन झालेलं आहे. जोरदार आगमन पावसाचं झालंय. वाव हा का माझं झाडाचं फूल, पहिलं फूल त्या दिवशीच आणले आम्ही. हे बघा. हा हा हाय काय छान. कसं आहे, भारीच आहे का नाही? हा. कसं आहे? ही तुळशी आहे त्या माझ्या झाडाला तुळशी आल्या ती आहे बघा. पुदिना पड आहे इकडं पडते ती पावसाच्या पाण्याच्या कचऱ्याचा ढीग दिसत ना. जाऊ द्या. काय म्हणताय हो मग? काय बरं का कपड्यांमुळे झालाय, कशामुळे झालाय ते काहीच माहिती. आता थांबा एक मिनटं.
ॲक्च्युली काय करते, पावसाचं आगमन जोरदार झालं आहे आपल्या बारामतीत बघा. परतीचा पाऊस आपल्या इथं भरपूर पडतो. मला जास्त नाही, मी मॅगी घेणार बरं का, थोडीच घेणार आहे. पेढा खाल्ल्यात मी आताच. मला चिनप्पा मोदीचा पेढा इतका आवडतो ना, प्रमाणाच्या बाहेर आवडतो. कारण ती कंदी पेढे असतात, मला कंदी पेढे लहानपणापासून आवडतात. ती मला मॅगी घेतली आहे आणि पातीला ती माझ्या नवऱ्याला. अजून माझी सूप होती, त्यांना नाही आवडत सूप. तर चला मग सर्वांनी मॅगी खायला जाऊया आता छान छानपैकी. आता कसं असतं माहिती आहे का, आता मला पीठ मळायचं, भात करायचा. कसं गावाला गेलं की असंच होतं, घरी आलं की भूक लागते काय. आनंद असतो, पोट भरत नाही, पण तरी पण खाल्ल्यागत वाटतं एवढं खाल्लं तरी. आले तर आता मी खिडकी लावते गे. माझ्या मैत्रिणी म्हणलं तुम्ही गेलेलं कळलं नाही, आलेलं कळलं नाही. तर म्हणलं आता पोरीला सुट्टी नाही काय नाही, आणि कुठं राहताय आणि काय करताय. तर माझे बी लय जीव तर राहायचं म्हणलं की नको वाटतं, घर येऊन परत काम करायचं नकोच वाटतं. तर मग चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.